एकीकडे Kolhapur शहरातील अनेक भागाला पुरेसा पाणी पुरवठा होत नाही. काळम्मावाडी थेट पाईपलाईनचं पाणी पुईखडीपर्यंत आलंय, पण शहरातील जुन्या वितरण नलिकांना वारंवार गळती लागून पाणी पुरवठा बंद होतोय. अशा परिस्थितीत आयटीआय चौकातील जलवाहिनीला गळती लागली असून लाखो लिटर शुद्ध पाणी वाया जात आहे. पण महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागालाच पाण्याची किंमत नाही असं म्हणावं लागेल.
मंगळवारपासून आयटीआय परिसरातील जलवाहिनीला मोठी गळती लागली आहे, पण नेमकी गळती कुठं आहे हे पाणीपुरवठा विभागाला समजलेलं नाही. जलवाहिनीला गळती लागली म्हणून जरगनगर रोडजवळ खड्डा खणला, पण त्या ठिकाणी गळती नसल्याचं लक्षात आलं. त्यामुळं आता दुसरीकडे शोधाशोध सुरू झाली आहे, पण गळतीची नेमकी जागा सापडली नसल्यानं दररोज लाखो लिटर पाणी मात्र वाया जात आहे. मंगळवारपासून आयटीआय परिसरात पाणी गळती सुरू आहे, पण गुढीपाडव्याची सुट्टी असल्यानं महापालिकेचे कर्मचारी फिरकलेच नाहीत. आजही पाणी गळती सुरू असून महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाला पाण्याची किंमत कधी कळणार हा खरा प्रश्न आहे.